दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
निवृत्त वनाधिकारी, अरण्य ऋषी, पद्मश्री पुरस्कार विजेते मारुती चित्तमपल्ली यांचं वयाच्या 93व्या वर्षी निधन झालं. 30 एप्रिल 2025 रोजी मारुती चित्तमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यासाठी ते दिल्लीला गेले होते. दिल्लीवरून पद्मश्री पुरस्कार घेऊन आल्यापासून त्यांची प्रकृती ढासळली होती. त्यांचं वास्तव्य अक्कलकोट रोडवरील सूत मिल हेरिटेज मणिधारी एम्पायर सोसायटी येथे होतं. त्यांची अंत्ययात्रा गुरुवारी 19 जून रोजी दुपारी 1 वाजता राहत्या घरापासून काढण्यात आली. सोलापुरातील रूपाभवानी मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमीमध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात भावजय, दोन पुतणे, सुना आणि नातवंड असा परिवार आहे. गेल्या 10 दिवसांपासून अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांनी अन्न त्याग केला होता आणि केवळ दूध आणि थोडंसं पाणी ते घेत होते. निसर्ग विज्ञान, साहित्य, पक्षी निरीक्षण आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम असलेल्या त्यांच्या व्यक्तिमत्वास the news plus परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.